नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बावीस मार्च, पाहूया तेवीस मार्चला राज्यातील हवामान कसं राहील. पण त्यापूर्वी आज जलदिन आहे आणि आपल्याला माहीतच आहे की यंदा आपण जवळपास दुष्काळाची सामना करत आहोत, त्यामुळे पाणी जपून वापरा हाच एक संदेश तुम्हाला देतो. आणि आज ऊन वाढलं होतं आणि साधारणतः कोल्हापूरच्या दक्षिणेकडे आजरा, चंदगड आणि त्यानंतर बेळगाव या भागांमध्ये वळीव पाऊस पडलेला आहे. या ठिकाणी याला वळीव पाऊस म्हणतात, आंबेसरीसुद्धा म्हणू शकता. उशिरा सुरू झाला आहे पण आज याने सुरुवात या भागांमध्ये केलेली आहे. आणि जर पाहिले इतर ठिकाणी तर नान इकडे सॉरी लातूर आणि धाराशिवच्या आसपास थोडंसं ढग दिसत आहेत, विशेष पावसाचे हे ढग नाहीत. आणि राज्यात इतर ठिकाणी कसल्याही पावसाचा ढग दिसत नाहीये. आणि उद्याचा जर अंदाज पाहिला तर उद्या पावसाची शक्यता नाही, पण पुन्हा एकदा लवकरच साधारणतः या महिन्याच्या शेवटी शेवटी विदर्भ मराठवाड्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता दिसू शकते किंवा मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्याची शक्यता राहील का याबाबत आपण येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला थोडीशी डिटेलमध्ये अपडेट देऊ. पण सध्या तरी असं दिसतंय की या महिन्याच्या शेवटी शेवटी पुन्हा एकदा हवामान बदलणार आहे आणि राज्यात अवकाळी पाऊस किंवा उन्हाळी पावसाची शक्यता आहे. आणि सध्या जर आपण पाहिलं की तापमान वाढलेलं आहे, खास करून अकोल्यापासून ते इकडे जळगाव, धुळे, नंदुरबारचे काही भाग आहेत, तापमान चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचत आहे. तर मराठवाडा आणि विदर्भातील बरेचसे भाग आहेत या ठिकाणी तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास आहे. कोकणामध्ये सुद्धा अडतीस ते चाळीस आणि किनारपट्टीच्या भागांमध्ये साधारणतः चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान आहे. मध्य महाराष्ट्र पाहिला तर या ठिकाणी सुद्धा छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान पाहायला मिळतंय. म्हणजेच उन्हाचा कडाका हा वाढलेला आहे आणि येत्या दिवसांमध्ये सुद्धा हा कडाका राज्यात टिकून राहणार आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. पावसाबाबतच्या येणाऱ्या दिवसामध्ये आपण अपडेट्स अजून क्लिअर येतील त्या समजावू. बाकी अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.